खूप आमच्यासाठी मोठं आहे. त्याच्यामुळे मी खरंच धन्यवाद करते आपल्या समितीचे, अन्न वाचवा समितीचे, की असेच लोक कनेक्ट करत राहा, म्हणजे लोकांकडनं काहीतरी, कारण की कसं आहे, दगादगीचं जीवन आहे सगळ्यांचं, सगळे व्यस्त असतात, मनामध्ये खूप येतं, म्हणजे we feel constantly, पण ते करायसाठी कोणाकडे वेळ नसतो and we don't know how to do it. लोकांकडे भरपूर पैसाही असेल, पण तो कसा कुठे घालवायचा हे कोणाला कळत नाही.
पैसा भरपूर आहे.
तर हे एक आमच्यासाठी एक काय म्हणायचं ना, छोटीस दिवेचं एक लाईट आहे की त्या लाईटला आम्ही फॉलो करत चाललेलो आहोत. तुम्ही खूप चांगलं काम करताय हे सगळेजण सांगतच राहतात, पण ह्या कमिटीमध्ये मी जी कनेक्ट झाली ती फक्त सरांमुळे झालेली आहे. तुमच्यासारख्या लोकांमुळे आम्ही कनेक्ट होतो आणि असे भरपूर व्हावे अशी इच्छा आहे. आज मी पहिल्यांदा या आश्रमामध्ये आलेली आहे. हे तुमचं जे काय म्हणायचं लोकेशन आहे, हे तुम्ही भाड्याने घेतलेलं आहे. काय मनामध्ये भावना होती, कशी होती मला नाही माहिती. आपण घरामध्ये सुद्धा आपण आपल्या आईवडिलांबरोबर कसे वागतो, कधी ना कधी काही ना काहीतरी वरती खाली होतं. तुमचं काहीच रिलेशन नाहीये तरी सुद्धा तुम्ही त्यांच्यासाठी एवढं करताय, हे मनामध्ये असं कुठेतरी ना, म्हणजे काय म्हणजे खूप डीप फिलिंग आहे. ते कसं काय करताय, फार मोठं आहे बाबा. म्हणजे ना, नमन तुम्हाला, तुम्ही जे काही करताय तुमच्या अख्ख्या टीमला.
तो उन्होंने प्राइम मिनिस्टर को भेजे, इंफॉर्मेशन एंड ब्रॉडकास्टिंग मिनिस्टर का तीसरे दिन वाजपेयी को फोन आया कि भाई आपका पीएमओ को ये मिल गया है ट्विटर पे मैसेज, हम जो है 8-15 दिन में करेंगे। तो 8-15 दिन उसने बोलना क्या, इन्होंने फायरिंग चालू की, 8-15 दिन क्यों होना था? बोले सर हमको रामानंद सागर को बोलेंगे तो उनको कम से कम एडवर्टाइजमेंट क्या बोले। फिर प्राइम मिनिस्टर को उन्होंने दूसरा ट्वीट किए, तुम्हारे गुजरात का ही जो है अमूल डायरी, उससे तुम लेके दो और इमीडिएटली स्टार्ट कर लो। 8 दिन के लिए, 8 दिन के अंदर वो चालू हो गया। और पहले 15 दिन आपने देखे होंगे कोरोना के टाइम पे उनको कोई एडवर्टाइजमेंट नहीं थी। फिर जो है एक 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 एडवर्टाइजमेंट, मतलब हमारे ऑर्गेनाइजेशन में ऐसे भी लोग हैं जो प्राइम मिनिस्टर से भी जुड़े हुए हैं और जो ऐसे ऐसे जो गरीब संस्थाएं हैं उनसे भी डाउन टू अर्थ उनसे भी जुड़े हुए हैं। और आप सब लोगों की एक यानी गुड विशेष से हमारी ये संस्था अच्छा चल रही है।
आणि माझं एक हे आहे की बाबा सगळ्यांना घेऊन आपण काम करायचं, आपण एकटे देऊ करू शकतो, पण सगळ्यांना मिळून केलं तर त्याला एक चांगलं स्वरूप येतं. म्हणून आम्ही हे अभियान सुरू केलेलं आहे. आणि आमच्या अभियानाला मोठमोठे व्यक्ती महत्वाचा पोलीस अधिकारी औरंगाबाद शहरातले, त्यांच्याकडे अर्धा औरंगाबाद शहराचा हे आहे, लॉ आणि ऑर्डर सिच्युएशन त्यांच्या कंट्रोलमध्ये आहे. आज उपमुख्यमंत्री औरंगाबादला येणार आहे तरी वेळात वेळ काढून ते या ठिकाणी आले. करते मी सगळ्यांचा आभारी आहे.
तर ह्या वृद्ध आश्रमाचं नाव आधार वृद्ध आश्रम आहे. या ठिकाणी सगळे वृद्ध लोक राहतात. जवळजवळ 26 वृद्ध या ठिकाणी राहतात. आणि आमचे गणेश दुधगावकर आहेत, हे या ठिकाणी नोकरीसाठी आले होते, तरी इथली परिस्थिती पाहिल्यानंतर त्यांनी इथं आश्रम सुरू केला आणि ते इतकी सेवा चांगली देतात की आपण आपल्या आई वडिलांना घरी सेवा देऊ शकत नाही, इतकी चांगली सेवा सगळ्या लोकांना देतात ते. खूप महत्वपूर्ण कार्य आहे. आपण त्यांना एक छोट्याशा रूपाने मदत, 6 महिन्याला एकदा किराणा सामान देतो. आज आम्ही त्यांना 35
नमस्कार. आज अन्न वाचवा समितीतर्फे आम्ही आधार या वृद्धाश्रमामध्ये किराणा वाटप करण्यासाठी आलेलो आहोत. या वृद्धाश्रमामध्ये पाहणी केली असता जवळजवळ 26 वृद्ध स्त्री आणि पुरुष आहेत आणि त्यांच्याकडे चौकशी करता असं जाणवलं की त्यापैकी अनेकांना त्यांचे नातेवाईक आहेत, मुलं मुली आहेत, परंतु ते त्यांचा योग्य सांभाळ करत नसल्यामुळे त्यांना या वृद्धाश्रमामध्ये येण्याची वेळ येत आहे. आणि आज जवळजवळ प्रत्येक ठिकाणी असं पाहायला मिळतं की आपण शिक्षणाने समृद्ध झालो, परंतु तेवढी संस्कृतीने आपण खालावत चाललेलो आहे आणि आपण आपल्या आईवडिलांना विसरतो, आपल्या नातेवाईकांना वृद्ध झाले की त्यांना एक निकामी वस्तू म्हणून टाकून देतो. अतिशय दुर्दैवी घटना आहे. तर प्रत्येक जण आपल्या कुटुंबामध्ये जसे मुलांना काळजीने वाढवतो, तसेच आपल्याला पण आपल्या आईवडिलांनी तेवढ्याच काळजीने लहानपणी वाढवलेलं असतं. म्हणून आपण आपल्या आईवडिलांना, वृद्ध व्यक्तींना आपल्या मुलांप्रमाणेच एक समजून त्यांना तेवढ्याच आत्मीयतेने आपल्या कुटुंबाचा सदस्य म्हणून जर वाढवलं तर त्यांना वृद्धाश्रमात येण्याची गरज पडणार नाही आणि जी सध्या वृद्धाश्रमाची संख्या वाढते ती नक्कीच कमी होण्यास मदत होईल असं मला वाटतं. जय.
सर्वप्रथम मी अन्न वाचवा समितीचे आभार व्यक्त करतो की आपण सगळेजण मिळून आमच्या एका अनाथ वयोवृद्ध आजी आजोबांना आपण एवढं मोठं सहकार्य केलात आणि हे अन्नधान्य मला आज 2 महिने पुरेल असं एवढं आपल्याकडनं मिळालं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. मी माझं थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी गणेश डोणगावकर मागील 12 वर्षापासून ह्या सेवा कार्यामध्ये काम करतोय. आज रोजी आपल्याकडे 26 निराधार वयोवृद्ध आजी आजोबा आहेत. ज्या आजी आजोबांना चालता येत नाही, फिरता येत नाही, जे स्वतः करू शकत नाहीत, ज्यांच्या जवळ कोणी जात नाही, अशांचीच सेवा करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण हे आश्रम चालू केला. सुरुवातीला थोडा त्रास गेला, पण आपल्यासारख्या लोकांचं म्हणजे सहकार्य आणि परत काय म्हणतात मार्गदर्शन, ह्या मार्गदर्शनावरती मी हे सगळं कार्य करीत आहे. बऱ्याच आजी आजोबांचं असं होतं, मुलं बाळं असूनसुद्धा त्यांना सांभाळत नाहीत. बरेच आजी आजोबांना रस्त्यावर सोडून देतात. पण मला वाटलं की बाबा त्यांना चांगल्या, जेव्हा चांगले होते त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काही केलं, पण आज ह्या उतारत्या वयामध्ये त्यांना कोणीच सहारा देत नाही आणि कोणीतरी समोर आलं पाहिजे हा मला वाटला आणि मी सुरुवात केली एक दोन आजी आजोबांसोबत आणि आपलं हे गाडा चालू आहे. बरेच आजी आजोबांची अशी कहाणीसुद्धा आहे. त्यांना शुगर असायचा, BP असायचा. भगवंताची देण म्हणा काय म्हणा, आज आपल्याकडे बऱ्याच आजी आजोबांचे सर शुगर नाहीसा झाला.